नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे राजकीय. पुरंदर हवेलीचे नवनिर्वाचित आमदार विजय शिवतरे यांना राज्य सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपद मिळावं म्हणून पुरंदर तालुक्यातील जेजुरी येथील शिवसैनिकांनी जेजुरीच्या खंडोबाला साकडं घातलंय. यासाठी त्यांनी जेजुरीच्या खंडोबाला अभिषेक देखील घातलाय आणि विजय शिवतरे यांना राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं आणि यामध्ये त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं अशी मागणी त्यांनी यावेळी खंडोबाकडे केली. विजय शिवतरे हे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. यापूर्वी देखील ते 5 वर्ष राज्यमंत्रीपद होते आणि आत्ता त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळावा किंवा कॅबिनेट मंत्रिपद मिळावं यासाठी जेजुरी येथे शिवसेनेच्या वतीने खंडोबाला साकडं घालण्यात आलेलं आहे. शिवतरे यांनी 2014 ते 2019च्या कार्यकाळात झालेल्या सरकारमध्ये राज्यमंत्रीपदाची जबाबदारी सांभाळली होती. 2019च्या निवडणुकीमध्ये शिवतरे यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. मात्र 2024च्या निवडणुकीमध्ये विजय शिवतरे हे चांगल्या मतांनी निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे शिवतरे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागेल असा विश्वास पुरंदर हवेलीच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं अशी मागणी देखील आता कार्यकर्ते करू लागलेले आहेत. त्यासाठीच त्यांनी खंडोबाची पूजा करून, अभिषेक करून खंडोबाकडं शिवतरे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं म्हणून साकडं घातलं आहे.
धर्म होते हर्षवते व्यागमिनी आरोपणी कलदोष विजय बापू शिवतारे यांना देवा कॅबिनेट मंत्रीपद देवा मिळलं पाहिजे देवा. केलेलं देवा अभिषेक देवा पावन कर देवा, मनोकामना पूर्ण कर देवा आणि भाग्यपेक्षा भाग्य देवा केलेला देवा अभिषेक देवा पावन कर देवा आणि सदैव पाठीशी राहा सदानंदाचा येळकोट.
सगळं म्हणा येळकोट येळकोट.